नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात tech maharashtrian. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना सोबतच shravan bal niradhar yojana आणि विधवा महिला निराधार योजना, बरोबर. तर या ज्या तिघ योजना आहेत मित्रांनो, म्हणजेच ज्या तुमच्या निराधार योजना आहेत या केंद्र राज्य शासनातर्फे राबवल्या जातात, हे तुम्हाला माहितीच आहे. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो जे पासष्ट वर्षावरील वृद्ध निराधार व्यक्ती असतील, सोबतच ज्या विधवा महिला असतील यांना राज्य शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये हप्ता दिला जातो मित्रांनो, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि या व्यतिरिक्त मित्रांनो जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा हप्ते दिले जातात, तुम्हाला माहिती आहे की त्यांना सुद्धा pension दिलं जातं. तर आता एप्रिल पासून एप्रिल, मे, जून आणि जुलै या चारही महिन्यांचं तुम्हाला जे हप्ते मिळणार आहेत किंवा जे pension तुम्हाला मिळणार आहे त्याचा सविस्तर जी आर शासनाने जारी केलेला आहे मित्रांनो. हो, तुम्हाला शासनाने जी आर मी दाखवणारच आहे. राज्य शासनातर्फे या चार महिन्यांचे हप्ते तुम्हाला वाटप करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे मित्रांनो, आणि लवकरच तुमच्या खात्यात हे हप्ते पाठवले जाणार आहे मित्रांनो. हे चारही हप्ते तुम्हाला डायरेक्ट एकाच वेळेस मिळणार आहेत. तर हे चारही हप्ते वाटप करण्यासाठी मित्रांनो राज्य शासनातर्फे तशी तरतूद करण्यात आलेली मित्रांनो, आणि हे चार हप्ते लवकरच तुमच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहेत मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे, त्यासाठी फक्त तुमचं काम एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतो. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर इथं आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, शासनाचा सविस्तर जी आर आपण ओपन केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस करता अनुदानाचे वाटप. म्हणजे एप्रिल महिन्यापासून ते जुलै महिन्यापर्यंत तुम्हाला संजय गांधी निराधार योजना असो, त्यानंतर shravan bal yojana असो किंवा विधवा महिला योजना असो किंवा भूमिहीन शेतमजुरांना सुद्धा इथं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे मित्रांनो. तर या ज्या योजना आहेत या योजनांतर्गत तुम्हाला जे वाटप केले जाणार आहे त्याचा सविस्तर जी आर इथं हा शासनाने जारी केलेला आहे मित्रांनो. तर इथं खाली शासन निर्णयामध्ये तुम्ही वाचू शकताय, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये तुम्ही बघू शकता इथं एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये एवढी रक्कम इथं दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं अक्षरी सुद्धा दिलेला आहे. व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये. म्हणजेच मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी तुम्हाला एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये एवढी वाटप केली जाणार मित्रांनो. किती? एप्रिल महिना ते जुलै महिन्यापर्यंत एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये हे संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्हाला वाटप केले जाणार. त्यानंतर वृद्ध भूमिहीन शेतमजूर म्हणजे जे साठ वर्षावरील वृद्ध भूमिहीन शेतमजूर असतील, म्हणजे जे शेतमजूर शेतात काम करत असतील त्यांना सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये एवढी रक्कम शासनातर्फे एप्रिल पासून ते जुलैपर्यंत तुम्ही बघू शकता इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी शासनातर्फे एवढी रक्कम तुम्हाला वाटप केली जाणार आहे मित्रांनो. याचा सविस्तर जी आर तुमच्या समोर लाईव्ह दाखवतोय. त्यानंतर इथं खाली बघू शकताय तुम्ही, वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून वेत एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये दहा कोटी शेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये एवढे तुम्हाला वेतन एक या उद्दिष्टाने वाटप केले जाणार. तुम्ही बघू शकता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार तुम्हाला दहा कोटी शेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये एवढी रक्कम तुम्हाला या चार महिन्यांमध्ये वाटप केली जाणार आहे मित्रांनो. सोबतच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना तुम्ही बघू शकता इथं चार कोटी एकोणतीस लक्ष म्हणजेच चार कोटी एकोणतीस लाख रुपये एकतीस हजार चारशे साठ रुपये एवढी रक्कम वृद्ध भूमिहीन जे शेतमजूर असतील त्यांना वाटप केली जाणार आहे मित्रांनो. सर्व डिटेलमध्ये इथं माहिती दिली. इतका निधी बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत बीम्स प्रणालीद्वारे तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे पाठवले जाणार आहेत मित्रांनो. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय म्हणजे जे शासनाचे आयुक्त कार्यालय असतील मित्रांनो त्यांना माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरता एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या वितरण पत्राप्रमाणे निधी वितरण करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. म्हणजे शासनाचे जेवढेही सर्व विभागीय आयुक्त कार्यालय असतील त्यांना एक वेतन या उद्दिष्टाप्रमाणे निधी वितरित करण्यासाठी शासनातर्फे मान्यता देण्यात आलेली मित्रांनो. आणि त्यासोबत इथं तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला शासनातर्फे किती निधी निधी वाटप केला जाणार आहे किंवा किती हप्ते तुम्हाला दिले जाणार आहे किंवा पैसे तुमच्या खात्यात येणार आहे या सर्व डिटेल इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर दाखवतोय. त्यानंतर सेकंड पर्याय बघा, सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. म्हणजे शासनातर्फे हा जो निधी वाटप केला जाणार मित्रांनो त्याला सर्व विभागीय आयुक्तांना शासनातर्फे कळवण्यात येते. म्हणजे शासनातर्फे आदेश देण्यात आलेले आहे की त्यांना त्यांच्या जिल्ह्यात आवश्यकतेप्रमाणे अनुदानाचे वाटप त्यांनी करावे. याबद्दल इथं सविस्तर आदेश आयुक्त कार्यालयांना देण्यात आलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर चौथा पॉईंट लक्षात घ्या मित्रांनो. चौथा पॉईंट, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. म्हणजेच मित्रांनो सर्व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत आदेश देण्यात आलेले आहे की त्यांना हा जेवढा निधी इथं दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं सर्व हा निधी दिलेला आहे. तर या निधीच्या वरती खर्च होणार नाही याबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी याबाबत शासनातर्फे आदेश देण्यात आलेले मित्रांनो. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाचा महालेखापालांच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून, म्हणजेच मित्रांनो एक ऑडिट रिपोर्ट, त्यांनी जो खर्च तुमच्या अनुदानावर ते करणार आहेत किंवा तुमचे हप-, तुम्हाला जे हप्ते ते वितरित करणार आहेत या अनुदानावर जो खर्च होणार आहे याचं सर्व ऑडिट करून तो ऑडिट महालेखापालांच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून, म्हणजेच महालेखापालांच्या कार्यालयात जो शासनातर्फे निधी वाटप केला जाणार आहे त्याचं जे ऑडिट वरतून शासनातर्फे जो निधी दिसणार आहे मित्रांनो तो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी वाटप केलेला जो खर्च आहे याचा ताळमेळ घालून त्याचा सविस्तर ऑडिट शासनाला परत पाठवण्यात येणार आहे मित्रांनो. याचे सर्व आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह तुमच्या समोर दाखवतोय. त्यानंतर खाली इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, खर्चाच्या ताळमेळाचे काम व्यवस्थितरित्या पार न पाडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालांच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांवर राहील. म्हणजे मित्रांनो जे तुम्ही कमेंट्स करता मित्रांनो की शासन नुसते जी आर प्रकाशित करते, शासन नुसते जी आर सादर करते परंतु पैसे वाटप करत नाही, तर या ज्या तुमचे ज्या समस्या आहे मित्रांनो किंवा या शंका तुम्हाला ज्या येत आहेत तर लक्ष द्या मित्रांनो, तुम्हाला शासनातर्फे पैसे मिळणारच आहे मित्रांनो. कारण इथं तुम्ही बघू शकता डायरेक्ट खर्चाच्या ताळमेळाचे काम व्यवस्थितरित्या पार न पाडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालांच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांवर राहील. म्हणजे जर मित्रांनो तुमचं जे खर्च तुमच्या हप्ते इथं तुम्हाला जी pension तुम्हाला वाटप केलं जाणार आहे किंवा जो खर्च केला जाणार आहे त्याचं काम व्यवस्थितरित्या पार न पाडल्यास किंवा त्याचं ऑडिट व्यवस्थितरित्या न केल्यास किंवा किंवा त्याचं ऑडिट शासनाने व्यवस्थितरित्या न पार पाडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही कलेक्टर म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांवर राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे शासनातर्फे तुम्हाला हा निधी वाटप केला जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुमचे कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न येतात मित्रांनो की शासन नुसते जी आर सादर करते पैसे येत नाहीत, तर काळजी करू नका, हा पैसा तुम्हाला शासनाला वाटप करायचा आहे मित्रांनो. कारण याची सविस्तर डिटेल इथं तुम्ही वाचू शकताय. हा जी आर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे आणि तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट हा जी आर डाउनलोड करू शकता. किंवा जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर असाल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जर गेलात तर तिथून सुद्धा तुम्ही हा जी आर सविस्तरपणे डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जे प्रश्न निर्माण होतात की शासनातर्फे निधी वाटप होत नाहीये, शासनातर्फे पैसे मिळत नाही, नुसते जी आर सादर करतात, तर तुमचे हे प्रश्न आता काढून टाका मित्रांनो. शासनातर्फे तुम्हाला वाटप केले जाणारच मित्रांनो. हे हप्ते लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत मित्रांनो. सविस्तर जी आर आता शासनाचा दिलेला आहे, तुम्ही एकदा वाचून घ्या. त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की तुम्हाला एप्रिल महिन्यापासून ते जुलै महिन्यापर्यंत किती निधी शासनातर्फे वाटप केला जाणार मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो केंद्र राज्य शासनातर्फे तुम्हाला जे संजय गांधी निराधार योजना सोबतच श्रावणबाळ निराधार योजना आणि विधवा महिला निराधार योजना ज्या आहेत यांचे हप्ते तुम्हाला कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे याचा सविस्तर जी आर तुम्ही बघितलाच आहे. तर यावरून तुमच्या अगदी सहजपणे लक्षात आलं असेल की तुम्हाला एप्रिल महिन्यापासून ते जुलै महिन्यापर्यंत हे हप्ते कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहेत आणि शासनातर्फे या योजनांसाठी कशा पद्धतीने तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.